जय शिवराय, रामकृष्ण हरी. संगमनेरमध्ये प्रवचन सांगणाऱ्या व्यक्तीच्या तोंडी नथुरामाची भाषा आहे. congress चे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात हे समाजातील विघातक वृत्तींना विरोध करतात म्हणून त्यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे. गृहमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, राज्यात पोलिसांचा धाक आहे की नाही? कीर्तनकार आता राज्याचे महसूल मंत्री राहिलेल्या व्यक्तीला उघडपणे जीवे मारण्याची धमकी देत आहेत, हे योग्य आहे का? maharashtraतील राजकारण आजपर्यंत कधीच इतक्या खालच्या थराला गेले नाही. कीर्तनामध्ये विशिष्ट नेत्याचा प्रचार करीत असल्यावर द्वेषाचे राजकारण जर कोणी करत असेल तर त्याला प्रश्न विचारणे हा सुद्धा खरा धर्म आहे. जर एखादी व्यक्ती असे द्वेषाचे विचार नारदाच्या गादीवर राहून मांडत असेल, खोट्या हिंदुत्वाच्या नावाखाली तरुणांची दिशाभूल करत असेल तर त्यांना महाराज चुकीचे सांगू नका, तुम्ही अभंगावर बोला, हा जर प्रश्न विचारणं चुकीचे आहे का? तरी अशी जी घटना घडली त्या घटनेचा मी खऱ्या अर्थाने निषेध व्यक्त करतो आणि नारदाच्या गादीवर वारकऱ्याने धर्माबद्दल असो किंवा साधू संतांवर बोलणं हेच योग्य आहे, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. रामकृष्ण हरी.